प्रभाग 41ची निवडणूक ही जनतेनं हातामध्ये घेतलेली आहे. जनतेनं ठरवलंय मागच्या 25 वर्षामध्ये या भागामध्ये जो विकास रखडलेला आहे आणि तो विकास करण्याची ताकद फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. कारण या भागातला उड्डाण पूल असेल, या भागातला डीपी रोड असेल, या भागातली पाण्याची समस्या असेल, या भागातल्या स्वच्छतागृहांची समस्या असेल, या भागातल्या अम्युनिटी स्पेसची समस्या असेल, या भागामध्ये गुन्हेगारी वाढती ती समस्या असेल, या भागामध्ये एन्क्रोचमेंटची समस्या असेल, ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्या जशाच्या तशा आहेत आणि त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये अनेक पक्षाचे उमेदवार येऊन सांगतात की आम्ही ती समस्या सोडू, परंतु ती समस्या सुटत नाही. ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही चार उमेदवार या ठिकाणी नागरिकांपर्यंत जातो, त्यांच्याकडनं सांगितलं जातं की सोडवण्याची ताकद फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये आहे आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी विजयी होतील याबद्दल आमच्या मनामध्ये शंका नाही, अशी भूमिका मांडणारे नागरिक आम्हाला या प्रचाराच्या दरम्यान भेटतात. त्यामुळे आम्ही चारही उमेदवार, मी स्वतः जीवन बापू जाधव, प्राचीताई आल्हाट, स्नेहलताई दगडे आणि अतुलजी तरोडे नागरिकांना आवाहन करू इच्छितो, आपण 15 तारखेला सकाळी लवकर उठा, आपण प्रत्येकाला आपलं स्वतःचं मतदान करून घ्या आणि आपल्या आजूबाजूला आपल्या ओळखीचे आपले नातेवाईक यांना सगळ्यांना मतदान करायला सांगा आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता महानगरपालिकेत येईल यासाठी आपण आपलं मतदान अवश्य करा. आमचं सगळ्यांचं निवडणूक चिन्ह कमळ आहे. कमळाच्या चिन्हापुढे चारही बटणं दाबून आपण भाजपच्या चारही उमेदवारांना विजयी करावं असं मी आपल्याला आवाहन करतो.